junnar तालुक्यातील राजुरी येथे आज सकाळी 8 वाजण्याच्या सुमारास मोहन हाडवळे यांच्या हत्ती गवताच्या शेताच्या कडेला 2 ते 2.5 वर्ष वयाची मादी बिबट मृत अवस्थेत आढळली आहे. घटनास्थळी वनविभागाचे वनपाल दीपक सोनवणे, वनरक्षक त्रिंबक जगताप, स्वप्नील हाडवळे दाखल झाले. मृत बिबट्याचा पंचनामा करून त्याला ताब्यात घेण्यात आले.
9च्या दरम्यान आता विहिरीची मोटर चालू केल्यानंतर ज्यावेळी गवताला बारा द्यायची वेळ आली तर तिथं पाठीमागच्या बाजूला गेल्यानंतर तिथं बिबट्या मृत अवस्थेत पडलेला दिसलाय. त्या ठिकाणी एक 2 ते 2.5 वर्ष वाढ झालेला मादी बिबट्या आहे. बारा द्यायला गेल्यानंतर तिथं लक्षात आलेलं आहे ते पडलेलं आहे. त्याच्यावर जखमा दिसत आहेत, फुगलेला आहे, वास दुर्गंधी येते. कशाने झालेले काही सांगता यायचं नाही, पण त्याच्या अंगावर जखमा दिसत आहेत आणि लाळ वगैरे दिसते. काय तिथं खाली ओरखडे वडलेले दिसत आहेत. आता काय ते फॉरेस्टवाले आल्यावर ठरवतील काय झालं.